नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, काल जो व्हिडिओ टाकण्यात आलेला होता, पेपरामध्ये काही बातम्या प्रसिद्ध झालेल्या होत्या DVETच्या बाऱ्यात. तर त्या DVETच्या बारात बातम्या प्रसिद्ध झाल्यामुळे ती बातमी कोणती असावी तुमच्यापर्यंत पोहोचावी, तुम्ही जेवढे पण DVETचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचावी म्हणून मी त्याच्यावरती तुम्हाला पेपरातली बातमी जशीच्या तशी वाचून दाखवलेली होती. ठीक आहे, भरपूर लोकांचा याच्यावरती म्हणजे विश्वास असो नसो किंवा पेपरावरती विश्वास असो नसो, माझा पण पूर्णपणे पेपरावर विश्वास आहे असं मी म्हणत नाही, परंतु जी बातमी पेपरामध्ये गाजत आहे ते कोणत्या ना कोणत्या पुराव्यास तर गाजत असते. ठीक आहे, काय पुरावे असेल ते पेपरवाल्यांकडे असेल किंवा प्रेसवाल्यांकडे असेल. एवढ्या मोठ्या मोठ्या व्यक्तींवर जर ते आरोप करत असेल, जे मेन व्यक्ती आहे DVETचे, जे मुख्य व्यक्ती आहे, जे मुख्य पदाधिकारी आहे, त्यांच्यावर जर आरोप करत असेल तर त्या आरोपांना कुठे ना कुठे जी आधार असू शकतो. मी पेपरातली बातमी पूर्णपणे खरं आहे असं समजून तुम्हाला मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, जेव्हा मी व्हिडिओ बनवत होतो, पेपरातली बातमी पूर्णपणे खरं आहे किंवा नाही याची मी कसल्याही प्रकारची खात्री तुम्हाला देत नाही, परंतु जी बातमी त्या संदर्भात आहे ती बातमी पोहोचवण्याचं काम मी तुमच्यापर्यंत केलेलं होतं. ठीक आहे, हा झाला व्हिडिओच्या बारातला. आता तुम्हाला सांगू इच्छितो की मित्रांनो, भरपूर लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालेले असेल की जर असं काही घडलं असेल तर भरती जी आहे ते कॅन्सल होईल का? तर 1457 पदाच्या बारात जर आपल्याला सांगायचं झालं तर 1457 पोस्टची जी भरती आहे ITI इन्स्ट्रक्टरची ती ऑलरेडी फार लेट झालेली आहे, फार लांबत आहे. आता ती भरती लांब होण्यामागं किंवा लांबण्यामागं फार कारण पण आहे, कोर्ट केसेस फार त्या भरतीवरती पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे ती भरती लांबत आहे आपण समजू शकतो. परंतु 772 पदाची जी भरती आहे मित्रांनो, याच्यावर कसल्याही प्रकारची कोर्ट केस नाही आहे. ठीक आहे, जर कोर्ट केस नाही आहे तर मग ती भरती वेळेच्या आधी जी आहे ती कंप्लीट होऊन जायला पाहिजे होती, परंतु त्या संदर्भात कसल्याही प्रकारची जे प्रोसेस आहे DVETकडून केली गेलेली नाही भरती पूर्ण करण्याकरिता. <coughs> दुसरा प्रश्न, सॉरी, तर दुसरा प्रश्न असा आहे मित्रांनो की 772 पदावर जर कसल्याही प्रकारची कोर्ट केस नाही किंवा कसल्याही प्रकारचा अडथळा नाही तर मग भरतीला विलंब का लागत आहे? तर भरतीला विलंब लागण्याचे जर आता आजचे कारण आपण बघितले तर ते एक प्रकारे आचारसंहिता असू शकते, परंतु आचारसंहिता जी आहे ती काही दिवसापूर्वीच लागली, त्याच्यामुळे जी भरती आहे ती त्याच्या अगोदर तुम्हाला DVETला कंप्लीट करून घेता आली असती, परंतु त्याच्या प्रकारात जी लांबणीची प्रक्रिया आहे ती लांबणीची प्रक्रिया अजूनपर्यंत कोणालाही कळलेली नाही. CBT 2चा निकाल आतापर्यंत घोषित झालेला नाही आणि DVETच्या संदर्भात 1457 पोस्टच्या संदर्भात जर सांगायचे झाले तर कोर्टाने जो स्टे दिलेला आहे की सध्या जे ऑर्डर दिले जात आहे ते सॉरी मित्रांनो, थोडे तब्येतीचा प्रॉब्लेम आहे. तर आता जे ऑर्डर दिले जात आहे ते ऑर्डर जे मॅट कोर्टाने सांगितले आहे त्या हिशोबाने दिलेले जात आहे. म्हणजे ITI plus diploma, म्हणजे डिप्लोमा आणि ITI ज्यांचं झालेलं असेल त्यांना ऑर्डर दिले जात आहे, किंवा डिप्लोमा प्लस डिग्री जरी असेल तरी ऑर्डर दिले जात आहे. परंतु 12वी करून जर डायरेक्ट डिग्री केलेली असेल त्यांना ते ऑर्डर दिले जात नाही. हा पॉईंट त्यांनी क्लिअर केलेला होता. पुढची जी तारीख आहे ती 3 तारीखेला काय कोर्टामध्ये होते ते आपण बघणार आहोत. परंतु ज्या अगोदर 772 पदाच्या संदर्भात जर कोर्ट पेपरामध्ये जी न्यूज गाजत आहे सध्या भ्रष्टाचार झालेल्याची आणि डमी कॅन्डिडेट सापडल्याची, ही न्यूज जर खरी असेल तर फार धोकादायक घंटे मित्रांनो तुमच्याकरता आहे. ठीक आहे, मी असे म्हणत नाही की सर्वच विद्यार्थी जे आहेत ते करप्ट असणार आहे, परंतु करप्ट विद्यार्थी जर असेल याच्यामध्ये किंवा करप्शन झालेलं असेल तर तुमच्या भविष्याकरता फार मोठा धोका निर्माण आहे मित्रांनो. जर प्रत्येक क्षेत्रामध्ये जर अशा प्रकारचा धोका निर्माण व्हायला झाला तर विद्यार्थ्यांनी जाव कुठे हा फार मोठा प्रश्न आहे. एकतर हजार हजार रुपये चालन तुम्ही भरत आहात प्रत्येक एक्झामकरता. महाराष्ट्रातल्या कोणत्या पण एक्झाम सरळ सेवा भरती आहे त्याच्याकरता हजार हजार रुपये फार जास्त प्रमाणात चालन घेतले जात आहे आणि ते चालन भरूनसुद्धा जर तुम्हाला जे भरती प्रोसेस आहे किंवा जी भरती प्रक्रिया त्याच्यावर विश्वास नसेल किंवा विश्वास राहिला नसेल तर मित्रांनो विद्यार्थ्यांनी जावे कुठे हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. ठीक आहे, आता या संदर्भात जो त्या वृत्तपत्राने, साहसिक वृत्तपत्राने जो आरोप केलेला आहे DVETच्या हेडवर किंवा DVETच्या जे पदाधिकारी आहे, मोठमोठे पदाधिकारी त्यांच्यावर जर आरोप केलेला असेल तर तो आरोप जर खरा निघाला मित्रांनो, आरोप जर खरा असेल तर फार मोठी चिंतेचा विषय हा असणार आहे. जर आरोप खोटा असेल तर मित्रांनो कसल्याही प्रकारच्या चिंता तुम्हाला करण्याची आवश्यकता नाही आहे. जी DVETने प्रोसेस लाभवलेली आहे त्या प्रोसेसनुसार भरती होणारच आहे. ठीक आहे, भरती कॅन्सल होणार नाही, कसल्याही प्रकारची भरती कॅन्सल होण्याचे चान्सेससुद्धा नाही. हा जर डमी कॅन्डिडेट पकडला गेला असेल तर आणखी जे डमी कॅन्डिडेट आहे का कोणी त्याचा शोध जरूर घेतला जाईल, शोध नक्की घेतला जाईल. कोणत्याही प्रकारची भरती असेल तर होऊ शकते की जे भरती लांबणीवर आता सध्या जात आहे, जर त्या न्यूजचा आढावा जर DVETने घेतला असेल तर त्या न्यूजच्या आधारे आणखी कोणी डमी कॅन्डिडेट सापडते का त्याच्याकरता वेळ लागू शकतो भरती प्रक्रियेला. ठीक आहे, तर डमी कॅन्डिडेट पकडण्याची जर प्रोसेस सुरू असेल DVETकडून तर तुमच्या भरती प्रक्रियेला 772च्या भरती प्रक्रियेलासुद्धा वेळ लागणार आहे. ठीक आहे, आणि परत त्या पेपरमध्ये जो त्यांनी पॉईंट मांडला होता की डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ॲक्च्युअली जे फायनल सिलेक्शन लिस्ट लागायला हवी होती, परंतु डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्या झाल्या लगेचच द्यायचे जॉईनिंग ऑर्डर पाठवले जात आहे. कसल्याही प्रकारची फायनल सिलेक्शन लिस्ट 1457च्या संदर्भात लावली गेलेली नाही असा त्यांचा पॉईंट होता. तर तो पॉईंट काही प्रमाणात जो आहे तो खरासुद्धा असू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो आणखी काही बऱ्याच काही गोष्टी तुमच्या लक्षात येत असेल याच्यामध्ये की ह्या भरती प्रक्रियेमध्ये भरपूर काही विद्यार्थ्यांच्या डोक्यात चक्रावत पण असेल की सर जी भरती आहे ती भरती कॅन्सल होण्याचे काही चान्सेस आहे का? तर मित्रांनो भरती ऑलरेडी रखडलेली आहे, त्याच्यामुळे भरती पूर्णपणे कॅन्सल होणार नाही. परंतु जे शुद्धता आहे किंवा भरतीतली जी डमी कॅन्डिडेट पकडण्याची प्रोसेस आहे, डमी कॅन्डिडेट पकडण्याची जी प्रोसेस आहे ते DVET करून घेतील जर डमी कॅन्डिडेट ह्या भरतीमध्ये असेल तर. आणि सर्व डिपार्टमेंटला माझे एकच सांगणं आहे, जर अशी काही गडबड्या भरतीमध्ये झालेली असेल तर मुलांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. मग ते लागलेले विद्यार्थी असो, ज्यांचा निकाल आला असेल ते विद्यार्थी असो किंवा ज्यांचा निकाल आलेला नसेल ते विद्यार्थी असो, सगळ्यांच्या बारात ही जी चिंतेची बाब आहे. ठीक आहे. तर मोठमोठ्या अधिकाऱ्यावर जो पेपर आहे तो पेपरने आक्षेप घेतलेला आहे. तर त्या पेपरचा जर आक्षेप जर खरा असेल तर चिंतेचा विषय नक्की होणार आहे. ठीक आहे. परंतु आतापर्यंत जी बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे, माझं काम मित्रांनो तुमच्यापर्यंत DBETच्या संदर्भात कसल्या प्रकारची बातमी येत असेल ते पोहोचवण्याचं कार्य आहे. मग ती बातमी पॉझिटिव्ह असो की निगेटिव्ह असो, मला जे पुरावे माझ्यापर्यंत येतात त्या पुराव्याच्या आधारावर मी बोलत असतो. हवेमध्ये मी बाण सोडत नसतो, त्याच्यामुळे तुम्हाला पुराव्यासोबत मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओ सांगितलेलं होतं की DBETच्या संदर्भात धक्कादायक बातमी आहे आणि ते धक्कादायक बातमी कोणती आहे ते तुम्हाला मी आता सबूतसहित दाखवलं, म्हणजे पेपराच्या सबूतसहित तुम्हाला दाखवलं. ठीक आहे. आता त्या पेपरामध्ये किती सत्यता आहे त्याचा मला काही कल्पना नाही. मी जे पेपरातली बातमी आहे जशीच्या तशी तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर काही अपडेट परत आली तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून वेळोवेळी कळवत जाईल. परत 3 तारखेला कोर्टामध्ये काय होते त्या कोर्टाची अपडेटसुद्धा तुम्हाला दिली जाईल. ठीक आहे. आणखी एक सांगायचं झालं तर मित्रांनो, कसल्याही प्रकारच्या ज्या काय म्हणता येईल आपल्याला, कसल्याही प्रकारच्या फेक न्यूज किंवा काही तुमच्यापर्यंत पोहोचत असेल विदाऊट प्रूफ किंवा विदाऊट पुराव्यानं, त्याला कसल्याही प्रकारचा पाठिंबा देऊ नका किंवा कसल्याही प्रकारे त्या न्यूजला जे आहे ते सत्य मानून बाकीच्या लोकांमध्ये पसरवण्याचं काम करू नका. पुरावा असेल तरच त्या न्यूजला तुम्ही पुढे फॉरवर्ड करा. ठीक आहे. आणि DBETच्या साईटशी वेळोवेळी जे आहे ते जोडून राहा, कारण की DBETच्या साईटवर तुम्हाला जे न्यूज मिळत असेल तुमच्या भरतीच्या संदर्भात किंवा तुमच्या जॉईनिंगच्या संदर्भात किंवा ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की माझे वेटिंग लिस्टमध्ये येण्याचे चान्सेस आहेत त्यांनी जोडून राहावे DBETच्या संदर्भात. मी परत एकदा सांगतो, मी तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा सांगितले होते, कोणत्याही चॅनलवर, व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर किंवा आणखी कोणत्याही प्रचार माध्यमावर डिपेंड राहू नका, कारण की व्हिडिओ बनवताना व्हिडिओ जो बनवला जात असतो तो कधी कधी करंटवर बनवला जात असतो, कधी कधी 2 किंवा 3 तारखेच्या नंतर किंवा 3-4 दिवसाच्या नंतर हा व्हिडिओ बनवला जात असतो. जसा वेळ मिळेल तसे यूट्यूबर व्हिडिओ बनवत असतात. जसा 21 तारखेचा पेपरचा व्हिडिओ मी आता बनवला, 28 तारखेचा पेपरचा व्हिडिओसुद्धा आताच बनवला. त्याच्यामुळे तुम्ही कशाही प्रकारे जे आहे पूर्णतः कोणत्याही यूट्यूब चॅनलवर डिपेंड राहू नका. DBETची साईट तुम्हाला माहीतच असेल, DBETच्या साईटवर जाऊन वेळोवेळी आपले जे आहे ते स्टेटस चेक करत जा. ठीक आहे. बाकी आणखी एक सांगायचं झालं मित्रांनो, तर 772 पदाची जी भरती आहे लवकरात लवकर पूर्ण हो आणि त्या भरतीत जर कसल्या प्रकारचा घोटाळा झालेला असेल तर तो घोटाळा DVETने पकडून बाकीचे जे व्हॅलिड कॅन्डिडेट असेल त्यांना जॉईनिंग द्यावी आणि जे इनव्हॅलिड कॅन्डिडेट असेल त्यांच्यावर काहीतरी आक्षेप घ्यावा, ॲक्शन घ्यावी, एवढंच मी बोलू शकतो. ठीक आहे. बाकी आणखी याच्यामध्ये काही असं सांगायचं नाही. काही अपडेट माहिती परत आपल्यापर्यंत पोहोचली तर मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून सांगत राहील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.